रसिक मित्र हो, नमस्कार. आज एका ललित लेखाचं वाचन मी करतोय. शीर्षक आहे तिरामिसू. लेखन कवयित्री आणि लेखिका सुलक्षा मदन देशपांडे यांचं. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. तिरामिसू. मदर्स डेच्या निमित्तानं एका रेस्टॉरंटमध्ये जाणं झालं. साधारण वयवर्ष अठरा ते अठ्ठावीस या वयोगटातली मुलं आणि आई किंवा आई वडील असं समीकरण त्या रेस्टॉरंटमध्ये प्रामुख्यानं दिसत होतं. बाजूला असलेल्या टेबलवर दोघीजणी बसल्या होत्या. बऱ्यापैकी वेस्टर्न अटायरमध्ये असलेल्या त्या दोघी खूप खुश दिसत होत्या. त्यांचं डिनर ऑलमोस्ट आटोपलं होतं. सेल्फी आणि डायनिंग अटेंडंटला सांगून खूप उत्साहानं दोघींचं फोटो सेशन सुरू होतं. त्या दोघींचा उत्साह ओसंडून वाहत होता. त्यातली एक जण जास्तच खुश दिसत होती. बहुतेक तिचा वाढदिवस असावा आणि फ्रेंड्स सेलिब्रेशन असतं तसं ते त्या दोघींमध्ये सुरू असावं. शिरस्त्याप्रमाणे त्यांच्या डेझर्टही झालं आणि इकडं आम्ही आमच्या गप्पा आणि ऑर्डर देण्यात गुंतून गेलो. आणि अचानक वाव मम्मा असा तिथनं आवाज आला आणि मी अक्षरशः चमकलेच. जिच्या चेहऱ्यावरून जास्त आनंद ओसंडून वाहत होता ती तिच्यासोबत असलेल्या मुलीची आई होती. तिच्यासमोर हॅपी मदर्स डे अशा वॉर्म विशेस लिहिलेली तिरामिसूची प्लेट होती. प्रसंग दुसरा. अशीच एक दुसरी आई तिकडं होती. रेस्टॉरंटकडून कॉम्प्लिमेंटरी असलेल्या मदर्स डेच्या त्या तिरामिसूचं ओपनिंग सेरेमनी झाल्यावर तिच्याबरोबर असलेल्या तिच्या लेकीला ती स्पूननं घास भरवत होती. समोर बसलेला तिचा लेक असावा. विशेष म्हणजे डायनिंग अटेंडंटसुद्धा त्यांच्याबरोबर क्लॅपिंगमध्ये सहभागी होत होता. यथावकाश आमच्या टेबलवर सुद्धा रेस्टॉरंटकडून एक टोकन म्हणून मातृत्वाचा गौरव करणारी, एका आईपणाच्या सेलिब्रेशनला welcome करणारी आणि कृतज्ञता व्यक्त करत मातृत्वाचा गौरव करणारी ती प्लेट आली. आई या नात्याचं मैत्रीपूर्ण सेलिब्रेशन होतं ते. त्या रेस्टॉरंटमध्ये ज्या कोणी मातृरूपात गौरवलेल्या स्त्रिया होत्या त्या आधुनिक काळाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या आई, मॉम, मा, ममा होत्या. तिथं म्हणजे त्या रेस्टॉरंटमध्ये दोन पिढ्यांमध्ये, म्हणजेच त्यांच्या आधीच्या आणि नंतरच्या अशा दोन पिढ्यांच्या जनरेशन गॅपमध्ये स्वतःला ॲडजस्ट करत, प्रसंगी सॅक्रिफाईस करत मुलांना मोठं करणाऱ्या माता होत्या. घरी सासू सासऱ्यांसाठी पिठलं भात बनवून रिझोटो किंवा क्रोसॉनमध्येही स्वतःला आवडीनं सामावून घेत डिनर करणाऱ्या मॉम होत्या. काहींना उडण्यासाठी पंख नाही मिळाले तर काहींनी मिळालेले पंख कापून टाकले. काहींनी उशिरा जगणं सुरू केलं तर काहींनी कसलंच बळ मिळालं नसलं तरीही खुलेपणानं जगण्याचं बळ आणि उडण्यासाठी पंख मात्र आपल्या मुलांना त्यांनी दिले. अशा माता तिकडं होत्या आणि ती मुलं कृतज्ञता व्यक्त करत त्या मातृत्वाचा गौरव करत होती. आणि त्या पिढीच्या नव्या संकल्पनेनं मदर्सना नवं बळ बहाल करत होती. आई या व्यक्तिमत्वाला कुठलीही अपेक्षा न ठेवता मुलांसाठी सतत करत राहायची सवय असते. स्वतःला कितीही ठेचा लागल्या तरी अगदी आत्ताची आईसुद्धा मुलाला ठेच लागल्यावर बाळा तुला लागलं तर नाही ना असं विचारणारी आणि अजूनही असा विचार करणारीच आहे. गर्भामध्ये जोडली गेलेली नाळ त्या रेस्टॉरंटमध्ये दिसत होती. चेहऱ्यावरचा आनंद आणि खुशीच्या मागं जाणवत होती ती त्या आयांच्या चेहऱ्यावरची कृतार्थता. तिरामिसू या ललित लेखाचं वाचन आपण ऐकत होता. लेखन कवयित्री आणि लेखिका सुलक्षा मदन देशपांडे यांचं. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. प्रतिक्रिया आणि अभिप्रायासाठी माझा WhatsApp number eight three two nine seven three zero one eight six.